आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन सोहळा साजरा करण्यासाठी हवे पाटील विद्यालय चिंचघर या शाळेच्या प्रांगणामध्ये उपस्थित सर्व मान्यवर, ज्यांच्या हस्ते थोड्याच वेळात या ठिकाणी सार्वजनिक ध्वजारोहण सोहळा संपन्न होणार आहे, ते मुख्य अतिथी MASHAL न्यूज नेटवर्कचे संपादक सन्माननीय शरदजी पाटील साहेब यांची या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजून त्यांचं एकदा स्वागत करायचं आहे. या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित या हवे पाटील विद्यालय व कैलासवासी घनश्याम बाळकृष्ण पाटील कनिष्ठ महाविद्यालय या कुडूस विभाग शिक्षण सेवा संघाचे सन्माननीय अध्यक्ष मधुरराव पाटील, आमच्या ग्रामपंचायतीच्या प्रथम नागरिक सरपंच कुमारी प्रेमाबबन नांगरे, या ग्रामपंचायतीचे उपसरपंच सन्माननीय कैलासजी ठाकरे, सर्व ग्रामपंचायतचे सहकारी सदस्य, या गावच्या पोलीस पाटील ठाणगे मॅडम, नुकतंच कुडूस येथून या ठिकाणी उपस्थित झालेले आमचे सर्व सहकारी, त्यामध्ये कुडूस ग्रामपंचायतचे सन्माननीय सरपंच राजेंद्रजी कोंगिल साहेब, विद्यमान उपसरपंच मुदस्सरजी पटेल, त्याचबरोबर माजी उपसरपंच डॉक्टर गिरीशजी चौधरी, त्यांच्यासोबत उपस्थित असलेले सर्व त्यांचे सहकारी सदस्य, त्याचबरोबर कुडूस गावच्या पोलीस पाटील, चिंचघर आणि कुडूस या दोन्ही गावातील उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ ग्रामस्थ, बंधू भगिनी, सामाजिक कार्यकर्ते, या शाळेचे मुख्याध्यापक सन्मान्य संदेशजी पाटील सर, त्यांचे सर्व सहकारी शिक्षक, त्याचबरोबर आमच्या ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी सन्मान्य पंढरीनाथ सासे, सर्व विद्यार्थी मित्रांनो आणि खास करून या सोहळ्याच्या कव्हरेजसाठी उपस्थित राहिलेले आमचे सर्व पत्रकार मित्र, आपणा सर्वांचं या ठिकाणी चिंचघर ग्रामपंचायतच्या वतीनं मी शब्द सुमनांनी मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत करतो आणि आपणा सर्वांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या या ठिकाणी मनपूर्वक आणि हार्दिक शुभेच्छा देतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपण स्थानापन्न व्हायचं आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी ध्वजारोहण सोहळा संपन्न होत आहे. हवे पाटील विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लेझिमच्या तालासुरामध्ये छान असं पाहुण्यांचं स्वागत केलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मी ग्रामपंचायतच्या वतीनं आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. ध्वजारोहणानंतर या ठिकाणी नॅशनल एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं मार्च पास होणार आहे. या शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं मी स्वागत करतो. त्यांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, त्यांचे आभार मानतो. ज्यांच्या हस्ते मित्रांनो, विद्यार्थ्यांनी शांतपणे ऐकायचंय, कृपया बोलू नका. आपल्या समोर उपस्थित असलेले पाहुणे, आपण पत्रिका वाचली असेल, आज हे आपल्या चिंचघर आणि कुडूस पंचक्रोशीचे जे ध्वजारोहण आहे ते वाडे तालुक्यातीलच नव्हे तर या पालघर, ठाणे जिल्ह्यात, कोकणात, महाराष्ट्र राज्यामध्ये प्रसिद्ध असलेले अगदी धडाडीचे पत्रकार का ज्यांच्या चॅनलचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे भारतभर पोहोचलेले आणि त्यांचा चाहता वर्ग जो आहे तो अगदी जगभरामध्ये आहे. कारण MASHAL न्यूज नेटवर्क हे खूप मोठं प्रस्थ आज आपल्या पुढे निर्माण झालेलं दिसतं.
अगदी शून्यातून विश्व कसं निर्माण करावं हे जर आपल्याला पाहायचं असेल तर ते शरद पाटील साहेबांकडून त्या ठिकाणी आपल्याला प्रेरणा घ्यायची आहे. स्वतः आपल्या पत्रकारितेच्या लेखणीतून किंवा त्यांच्या MASHAL न्यूज नेटवर्कमधून ते त्यांचा संपूर्ण इतिहास नेहमी सांगत असतात की त्यांनी आज हे जे यश संपादन केलेले आहे त्याची सुरुवात कधी केली होती. आपण थोड्या वेळात जो आतमध्ये कार्यक्रम घेणार आहोत तिथे सुद्धा त्यांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आपण ऐकणार आहोत. तर अशा पद्धतीने अतिशय खडतर परिस्थितीमध्ये सुरुवात करून आणि त्या ठिकाणी MASHAL नावाचं त्यांनी एक जे साप्ताहिक सुरू केलं होतं त्याचा मोठा वटवृक्ष आज निर्माण झालेला आहे. अनेक प्रकारची शेकडो पुस्तकं त्यांच्या या MASHAL न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून त्यांनी प्रसिद्ध केलेली आहेत. त्यांच्या चॅनलचं जर त्यांचं बातमीपत्र बघितलं, त्यांचं जर विश्लेषण बघितलं तर असं कोणतंही क्षेत्र नाही की जिथे त्यांच्या पत्रकारितेचा त्या ठिकाणी परिस्पर्श झालेला नाही. आता ही झाली त्यांची पत्रकारितेची ओळख. पण त्याचबरोबर ते एक चांगले समाजकारणी आहेत, अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतात, चांगले राजकारणी आहेत, लक्षात घ्या, चांगले विश्लेषक आहेत, म्हणजे विविध प्रकारच्या घडामोडींवर त्यांचं भाष्य ऐकण्याची अनेक लोकांना त्या ठिकाणी उत्सुकता असते. त्याचबरोबर एक चांगले उद्योजक आहेत. आज वाडे शहरामध्ये प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक म्हणून ते नावारूपाला आलेले आहेत. आज आपण वाडा शहरात बघितलं, शरदनगर, लक्ष्मीनगर, यशवंतनगर अशा प्रकारची नगरं त्यांनी त्या ठिकाणी बांधकाम व्यवसायाच्या माध्यमातून उभारलेली आहेत. त्याचबरोबर ते चांगले आदर्श शेतकरी सुद्धा आहेत, कारण त्यांचा ॲग-, जो ॲग्रो फार्म आहे सुशवी ॲग्रो या कंपनीच्या माध्यमातून विविध प्रकारचे व्यवसाय शेतकऱ्यांनी कसे करावेत, तरुणांनी कसे करावेत हे मार्गदर्शन धडे त्यांनी त्या ठिकाणी तरुणांना दिलेले आहेत. तर अशा या बहुरंगी बहुढंगी व्यक्तिमत्वाला या ठिकाणी आज चिंचघर आणि कुडूस पंचक्रोशीचं हे जे सार्वजनिक ध्वजारोहण आहे ते करण्याची आपण संधी दिलेली आहे. मी या दोन्ही गावांच्या वतीनं पंच या आनंदाची गोष्ट साहेबांकडनं कळली की या हवी पाटील विद्यालयाचे ते माजी विद्यार्थी आहेत, लक्षात घ्या. आणि हा अनोखा योगायोग या ठिकाणी जुळून आलेल्या विद्यार्थी मित्रांनो टाळ्या होऊ द्यासाठी या शाळेतून शिकून गेलेला एक विद्यार्थी आज प्रमुख पाहुणा म्हणून आपल्याला लाभला आहे, ही आपल्यासाठी एक प्रेरणादायी गोष्ट आहे. कारण इथे एक आदर्श व्यक्तिमत्वाला आपण बोलवतो की ज्यांच्यापासून काहीतरी आपल्याला प्रेरणा मिळाली पाहिजे. पुनश्च एकदा चिंचघर ग्रामपंचायत, कुडूस ग्रामपंचायत या दोन्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आणि पंचक्रोशीच्या वतीनं सन्माननीय शरदजी पाटील साहेबांच्या या ठिकाणी मी शब्द सुमनाने मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत करतो. आमच्या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आपल्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण संपन्न होणार आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो. उपस्थित सर्वच मान्यवरांना या ठिकाणी कुणाचा नामोल्लेख राहिला असेल ते दिलगिरी व्यक्त करतो. आपणा सर्वांना या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि यानंतरची पुढील सूत्र सन्माननीय भक्ती मॅडम आणि हवी पाटील विद्यालयाकडे मी सुपूर्द करतो.